युवा उद्योजक अमोल भैया निंबाळकर यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. फलटण नगरपालिकेच्या माजी नगर उपनगराध्यक्ष सौ नंदाताई संपतराव निंबाळकर यांचे चिरंजीव, युवा उद्योजक, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे फलटण शहर अध्यक्ष, फलटणचा लालबागचा राजा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अमोल भैया निंबाळकर यांनी राजेगटाला रामराम ठोकत शिवसेनेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या उपस्थितीत पालकमंत्री यांच्या कोयना दौलत या निवासस्थानी जाहीर प्रवेश केला आहे. युवा उद्योजक अमोल भैया निंबाळकर हे फलटण शहरातील विविध सामाजिक कार्यात सहभागी असतात. फलटण शहरातील धनगरवाडा, अहिल्यादेवी नगर, फलटण येथील गेली चोवीस वर्ष लालबागचा राजा गणपती मंडळाच्या माध्यमातून त्यांनी विविध उपक्रम राबवत असतात. फलटण शहरात त्यांना मानणारा मोठा युवक वर्ग आहे. युवा उद्योजक अमोल निंबाळकर यांनी फलटण नगरपल्ले नगर पा- परिषदेच्या ऐन निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेत जाहीर प्रवेश केल्याने आगामी नगरपालिका निवडणुकीवर याचा परिणाम होणार असल्याची चर्चा सध्या फलटण शहरात सुरू आहे.